हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. सो गाईज, आपलं पंढरपूरचं विठ्ठलाचे दर्शन घेऊन आपण निघालो होतो कोल्हापूरच्या दिशेने. कोल्हापूर हा जिल्हा प्रमुख आकर्षक जिल्ह्यांपैकी एक आहे. कोल्हापूर जिल्हा हा प्राचीन काळापासून दक्षिण काशी या नावाने प्रसिद्ध आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असलेले तसेच कोल्हापूर हे शहर नैसर्गिक वातावरण, कोल्हापुरी चप्पल आणि हो खाद्यपदार्थांमधील तांबडा पांढरा रस्सा याचबरोबर अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. चला तर मग अंबाबाई आईचे दर्शन, रंकाळा तलाव अशा विविध ठिकाणांची माहिती घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, इथपर्यंत आला आहात तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जवळपास चार तासांचा प्रवास, एकशे सत्याहत्तर किलोमीटर पंढरपूर ते कोल्हापूरचे अंतर पार करून आम्ही पोहोचलो होते हॉटेल दर्शन एक्झिक्युटिव्हला. हॉटेल आम्ही ऑनलाईनच बुकिंग केलेलं होतं, त्यामुळे कोल्हापूरमध्ये आल्यावर हॉटेलची शोधाशोध नाही झाली, त्यामुळे आपला वेळही वाचतो व मंदिराच्या अगदी एक किलोमीटर अंतरावर हे हॉटेल होतं. हॉटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हॉटेलचे रूम अगदी प्रशस्त, सुंदर, नीटनेटके आणि स्वच्छ देखील होते. तसेच हॉटेलमधला जोही स्टाफ होता तो अगदी कोऑपरेटिव्ह होता. सर्व्हिसच्या रिगार्डिंग यांची कुठलीही कंप्लेंट नव्हती आणि हॉटेल छानच आणि नीटनेटके होते. तसंच त्यांनी छान मॅनेज आणि मेंटेन देखील केलेलं होतं. सो अगदी पाच मिनिटाच्या अंतरावर श्री महालक्ष्मी मंदिर आणि दहा मिनिटाच्या अंतरावर रंकाळा तलाव या हॉटेलपासून आहे. सो हॉटेलपासून दोन किलोमीटर अंतरावर रेल्वे स्टेशन देखील आहे, त्याच्यामुळे हे हॉटेल अगदी सोयीस्कर आहे. आपल्या भारत देशामध्ये एकशे आठ दिव्य शक्तिपीठे आहेत आदिमाया शक्तीची आणि या एकशे आठ शक्तिपीठांपैकी साडेतीन शक्तिपीठ हे आपल्या महाराष्ट्रातच आहे आणि या साडेतीन शक्तिपीठांपैकी हे एक शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूर, म्हणजेच कोल्हापूरची अंबाबाई. सो दररोज लाखो भाविक या अंबाबाईच्या दर्शनाला येतात. अंबाबाईचं रूप आणि अंबाबाईचं मंदिराचा परिसर डोळ्यात साठवून भाविक अगदी तृप्त होत असतात. नवरात्रीमध्ये तर हा संपूर्ण परिसर एक वेगळ्याच ऊर्जेने भारावून गेलेला असतो. तसंच या मंदिराच्या बाबतीत अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराचे शिल्पकाम. या मंदिराचे शिल्पवैभव हे वेगवेगळ्या पाषाणांमध्येही घडवलेली आहेत आणि या मंदिराच्या वैभवांमध्ये ही शिल्पकाम नक्कीच भर घालत असतात. या मंदिराविषयी असंही म्हटलं जातं की एका रात्रीमध्ये एका राक्षसाने हे मंदिर उभारले आहे आणि या मंदिरावरील नक्षीकाम, मंदिराची रचना किंवा स्तंभांवरील नक्षीकाम या सर्व गोष्टी मात्र मन वेधून घेत असतात. महालक्ष्मीचे हे मंदिर पश्चिमाभिमुख असून महाद्वार हे पश्चिमेकडे आहे.
पारंपरिक मराठा शैलीचा लाकडी सुरूच्या खांबांचा व इस्पिदार कमानी असलेला सभामंडप हा आत प्रवेश केल्यावर दिसतो. आम्ही मंदिराच्या पश्चिम दरवाजाद्वारे आत आलो असल्याकारणामुळे आम्हाला आईला अर्धप्रदक्षिणा घालून विरुद्ध दिशेला असलेला पूर्व दरवाजापासून ह्या दर्शनांच्या रांग होत्या. मग आम्ही या दर्शनांच्या रांगेत उभे राहिलो आणि दर्शनाच्या रांगेत उभे असताना मन आणि नजर मात्र हे मंदिराचे सौंदर्य न्याहाळत होते. मंदिराचे नक्षीकाम इतके सुंदर आणि सुबक होते की कॅमेरा देखील कमी पडत होता हे सगळं कॅप्चर करण्यासाठी. जवळपास अर्धा ते पाऊण तास रांगेत उभे राहिल्यानंतर आम्हाला मंदिराचा प्रवेशद्वार दिसू लागला. बाहेरील मंदिराचे नक्षीकाम हे अतिशय प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण असल्याचे ते साक्षच देत होते. आतापर्यंत आपण मंदिराचे सौंदर्य बघत होतो आणि हे सौंदर्य बघत बघत आपण मंदिराच्या आत प्रवेश करतो. मंदिराचे सौंदर्य बघत असताना जेवढं मन भारावून जात असतंच तेवढेच आईचे दर्शन घेताना आईचे ते भव्य दिव्य रूप नजरेत जेवढे सामावून घेता येईल तेवढे सामावून घेता यायला हवे. चला तर मग आत मंदिरात प्रवेश करूया आणि आईचे दर्शन घेऊया. आईची मूर्ती ही काळ्या पाषाणात म्हणजे बेसॉल्ट खडकांपासून तयार झालेली आहे. ती स्थानक म्हणजेच उभी मूर्ती आहे. तिच्या हातामध्ये माळुंग, गदा, ढाल, पानपात्र आहेत. अशा प्रकारच्या रचना असलेल्या मूर्त्या ह्या कर्नाटक, तामिळनाडू, ओडिसामध्ये आढळतात. देवी म्हणून तिच्या भक्तांची व्याप्ती ही दूरवर पसरलेली आहे. देवीची मूर्ती दगडी असून तिचे वजन चाळीस किलोग्रॅमपर्यंत आहे. मूर्तीमागे दगडी सिंह आहे, डोक्यावर मुकुट आहे आणि त्यावर नागमुद्रा आहे. तसेच देवी सिंहासनावर विराजमान आहे. हीच मूळ सर्वस्वाद्या शक्ती म्हणजेच कोल्हापूर करवीर निवासित जगतजननी आई अंबाबाई श्री महालक्ष्मी देवी. चला तर मग आईचं दर्शन घेता घेता तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर आईचा जय जयकार करूया. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. या मंदिराच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी माहीत नाहीये. त्यापैकी एक म्हणजे मातृलिंग मंदिर. लाखो भाविक जरी या मंदिराला भेट देत असले तरी देवीच्या मंदिरात दडलेले मातृलिंग अनेकांनी पाहिलेही नसेल. विशेष म्हणजे हे मातृलिंग मंदिराचे दरवाजे वर्षातून फक्त तीन वेळा दर्शनासाठी उघडतात. क्षण रोज सुखाचे यावे, तुला बघून दिस उजळावे, नित्य तुला बघण्याचे भाग्य आम्हाला लाभावे.
असे तुझा आशीर्वाद, तुझी कृपा सदैव सर्वांवर असू दे अशी आईचरणी प्रार्थना करून आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो. सो गाईज, तुम्हाला आईचे दर्शन कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आईचे दर्शन घेतल्यानंतर मंदिरापासून अगदी दीड ते दोन किलोमीटर अंतरावर समोरच रंकाळा तलाव आहे. तुम्ही पायी देखील जाऊ शकतात किंवा रिक्षाने देखील जाऊ शकता. मंदिरापासून तर रंकाळा तलावापर्यंत कोल्हापूरचे मार्केट बसलेले आहे. म्हणजेच तुम्ही पायी गेले तर तुम्हाला स्ट्रीट शॉपिंगचा आनंद नक्कीच घेता येईल. तसंच त्या ठिकाणी अनेक फूड स्टॉल आणि हॉटेल्स देखील रस्त्याने लागतात. कोल्हा रंकाळा तलाव हे कोल्हापूर शहरातील एक प्रसिद्ध असा तलाव आहे. या तलावालाच कोल्हापुराची चौपाटी म्हणून ओळखले जात असते. ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या हा तलाव पर्यटकांसाठी प्रमुख आकर्षक आहे. सायंकाळी फिरण्यासाठी लोकप्रिय हे ठिकाण आहे. आम्हाला ही सायंकाळच झाली होती म्हणून या ठिकाणी खूप सुंदर सीन दिसत होतं. हा तलाव. सो गाईज, आजचा हा रंकाळा तलाव आणि आई महालक्ष्मीचे मंदिर, आईचे दर्शन तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जर तुम्हाला आईचे दर्शन आणि हा रंकाळा तलावाचे व्हिडिओ आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक हे माझ्या व्हिडिओसाठी खूप महत्त्वपूर्ण असतं, म्हणून लाईक करायला कमी करू नका. यापुढील आपला प्रवास होता ते ज्योतिबांच्या दर्शनाचा. चला तर मग तुम्हालाही माझ्यासोबत ज्योतिबांचे दर्शन घ्यायचे असतील तर माझा यापुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि भेटूया पुन्हा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून सर्वांचं धन्यवाद आणि भेटूया ते ज्योतिबांच्या दर्शनाला. तोपर्यंत सर्वांना बाय.